नमस्कार. विठूच्या वाडीत इंदूला कायमस्वरूपी बदनाम करून गावातून हाकलून द्यायचा प्लॅन मोठ्या बाई आणि मोहितरावचा असतो. कारण मोहितरावला येत्या इलेक्शनमध्ये इंदू विरोध करणार ही भीती मोहितरावच्या मनात खदखदत असते. आणि अशातच आता मोहितराव म्हणत असतो, मोठ्या बाई, फार वेळ दौडून चालणार नाहीये, इलेक्शन तोंडावर आहे, लवकरात लवकर आपल्याला त्या इंदूचा बंदोबस्त करायला हवा. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव अहो तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही म्हणाल तसंच करायचं आहे ना, मग त्यासाठी पैसा फेकावा लागेल तुम्हाला. त्यावर मोहितराव म्हणत असतात, पैसा? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो, काही माणसांना कामाला लावूया आणि थेट आपण निश्चिंत होऊया. त्यावर मोहितराव म्हणत असतो, अच्छा तुम्हाला असं म्हणायचं आहे का, काही गोष्टी आपण नाही तर आपल्यामार्फत आपली माणसं करणार. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, आता कसं? आणि अशातच आता मोहितरावने थेट 50 ते 60 हजार रुपये मोठ्या बाईंच्या हातात टेकवलेले असतात. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, काळजी करू नका तुम्ही, आता सगळं काही बघते मी, काय आणि कसं करायचं. आणि अशातच आता मोठ्या बाई वाड्यात आलेल्या असतात. तेवढ्यात आपण पाहतोय समोर ना अधोक्ष झालेला असतो. तो म्हणत असतो, काय गाई, कुणीकडे गेली होतीस तू? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधू असं बाहेर ना आल्या आल्या लगेच विचारायचं नसतं. आणि लगेचच आता अधोक्षज मनातल्या मनात बोलतो, नक्कीच आईच्या मनात काहीतरी वेगळंच चाललंय, जाऊ दे. आणि असं बोलून अधोक्षज तिथून जात असतो. पण तेवढ्यात अधोक्षजचं लक्ष मोठ्या बाईंच्या हातात असलेल्या पाकिटाकडे जातं आणि लगेचच मोठ्या बाईंनी ते पाकिट आपल्या पदरात लपवलेलं असतं. अधोक्षजच्या मनात वेगळीच शंका येते की नक्कीच या पाकिटामध्ये काहीतरी विशेष आहे. अधोक्षज आता थेट मोठ्या बाई बेडरूममध्ये शिरल्यावर थेट वरच्या दाराच्या खिडकीतून पाहत असतो. तर मोठ्या बाईंनी ते पाकिट कपाटाच्या मागच्या बाजूला ठेवलेलं असतं आणि त्या खूप टेन्शन फ्री दिसत असतात, जणू की खूप मोठं टेन्शन त्यांच्या डोक्यावरनं आता हलकं झालं आहे. आणि लगेचच आता मोठ्या बाई थेट किचनकडे गेलेल्या असतात. त्यावेळेला अधोक्षज त्या बेडरूममध्ये शिरतो. त्याने त्या कपाटामागील ते पाकिट काढलेलं असतं आणि त्या पाकिटामध्ये 50 ते 60 हजार रुपये पाहून अधोक्षज एकदम चाट पडतो. तो लगेचच ते पाकिट तिथे ठेवतो आणि लगेचच आता इंदूकडे येऊन इंदूला सगळं काही सांगतो. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज हे सगळं त्या मोहितरावचं काम आहे. मोहितराव मोठ्या बाईंना थेट पैसा देऊन आपल्या विरुद्ध कारवाई करायला सांगत आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, अगं पण मोहितराव असं का करेल? त्यावर इंदू म्हणत असते, तुला नाही माहिती किती नालायक आहे तो. आणि अशातच आपण पाहतोय मोहितरावला आता धडा शिकवायचा असेल तर आपल्याला एकजूट करावी लागेल असं अधोक्षज इंदूला म्हणतो. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, अधोक्षज माझं असं एकच म्हणणं आहे की गोपाळला बोलवून घे, आपण गोपाळ संदर्भात चर्चा करू आणि लगेचच काहीतरी ठरवू.
अशातच आता अधोक्षजने गोपाळला बोलवलेलं असतं. गोपाळ आल्यावर इंदू आणि अधोक्षजला म्हणत असतो, काळजी करू नका तुम्ही, त्या मोहितरावला तर फाट्यावर मारतो मी, फक्त मोठ्या बाईंना तुम्ही सांभाळा. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, हो दादा, काळजी करू नकोस तू, अगदी म्हणशील तसं. इकडे आपण पाहतोय मोठ्या बाईंनी एक दोन माणसांना गावामध्ये इंदूच्या विरोधात एक पोस्टर बनवून सगळीकडे चिपकवायला सांगितलेलं असतं. आता ती माणसं बनवलेलं पोस्टर जागोजागी चिपकवायचं काम करत असतात, तर तिथून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गावकऱ्यांना ते पोस्टर दिसत असतं. गावामध्ये आता इंदूबद्दल चर्चा निर्माण झालेली असते की ही इंदू अशी कशी वागू शकते, इंदू स्वतःचा नवरा सोडून चार ठिकाणी कशी काय फिरू शकते. आणि अशातच आता इंदूची बदनामी जवळजवळ गावात सगळीकडे सुरू झालेली असते. आता या सगळ्याला कारणीभूत कोण आहे तर नक्कीच मोठ्या बाई हे आता अधोक्षज आणि गोपाळच्या लक्षात आलेलं असतं. गोपाळ म्हणत असतो, चल अधोक्षज, आता तर आपण मोठ्या बाईंच्या सिस्टमला पूर्ण हलवून टाकूया. त्यावर अधोक्षजही तयार झालेला असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ जे काही करशील ते विचारपूर्वक कर. असं म्हटल्यावर आता गोपाळने मान डोलवलेली असते आणि लगेचच आता अधोक्षज आणि गोपाळने दांडका काढलेला असतो आणि त्या दांडक्याला घेत मोठ्या बाईंच्या दाराशी येत गोपाळ म्हणत असतो, काय मोठ्या बाई, स्वतःला काय समजता तुम्ही? अशा पद्धतीने तुम्ही जर मला बदनाम करणार असाल ना तर मी कुत्र्यागत तुम्हाला एकदाही विचारणार नाही. त्यावर लगेचच आता सगळं काही संपलेलं आहे असं दाखवत अधोक्षज आणि गोपाळच्या समोर ही मोठी बाई उभी असते. त्यावर मोठ्या बाईंना आता थेट इंदू म्हणत असते, मोठ्या बाई काय ते सांगा, तुमच्याकडे एवढा पैसा कुठून आला, नाहीतर मला पोलीस तक्रार करावी लागेल. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अरे केस करतानामध्ये आलो होतो, कशाला माझ्या विरोधात पोलीस तक्रार करताय? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई थेट अधोक्षजला म्हणत असतात, अरे असं कसं वागतोस तू रे, आई आहे ना मी तुझी, आईबद्दल थोडा तरी विचार कर. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई असेल तू, मी काही नाही मिळत नाही, पण कसं आहे तू प्रत्येक वेळेला माझ्या विरोधात काहीतरी षडयंत्र करते, आज माझ्या बायकोच्या विरोधात केलंयस, गावात तिची बदनामी करतेस तू. त्यावर अधोक्षजला आता थेट हा जो गोपाळ असतो तो म्हणत असतो, मी तुला कधीही अंतर देणार नाही, लक्षात ठेव, मी इथे आलो आहे फक्त तुझ्या मदतीला, बाकी फार काही माझं म्हणणं नाही आहे. असं म्हटल्यावर आता शेवटी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे जे काही असतं ते ऐकावं लागलेलं असतं. आता गावात पोस्टर चिपकवणाऱ्या त्या व्यक्तींना गोपाळ आणि अधोक्षजने धरून तुडतुड तुडवायला सुरुवात केलेली असते आणि त्यांच्याकडनं वधवून घेतलेलं असतं की हे काम तुम्हाला कोणी करायला सांगितलं आहे. त्यावेळेला मोहितराव आणि या मोठ्याबाईंचं नाव घेण्यात आल्यामुळे आता मोहितराव आणि थेट मोठ्याबाई अडचणीत आलेले असतात. अशातच आता मागचा पुढचा विचार न करता शेवटी मोहितराव आणि मोठ्याबाई यांना गावातल्या जनतेने चांगला चोप दिलेला असतो. चोप दिल्यामुळे काही महिने तरी आपण कोणासमोर येऊ शकत नाही, अशी अवस्था या मोहितरावची गोपाळ आणि अधोक्षजने केलेली असते. इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, तुमच्यावर हात उचलायला माझं मन धजावत नाही, पण लक्षात ठेवा, कधी काळी तुम्ही इतक्या नालायकप्रमाणे वागाल ना, शेवटी नाईलाज असतो मला तुमच्यावर हात नाही तर तुम्हाला तुडवून काढावं लागेल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं तुझ्या जिभेला काही हाड. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, आई गप्प बस तू, नको ती भाषा बोलू नकोस. एक तर तुला लाज वाटायला पाहिजे, स्वतःच्या सुनेच्या विरोधात प्रत्येक वेळेला काही ना काही करत असतेस आणि शेवटी तोंडघशी आपडतेस आणि शेवटी तुझी अवस्था अशी होते की तुला कोणी कुत्रंही विचारत नाही. त्यावर लगेचच आता अधोक्षजचं हे बोलणं ऐकून मोठ्या बाई म्हणत असतात, तू माझा नाही तर फक्त या इंदूचा आहे असंच दाखवतोस. अरे जरा तरी माझा विचार कर, जन्म दिलाय तुला मी. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, दिला असशील पण खरंच तुझ्याबरोबर मला माझं आयुष्य नाही घालवायचं आहे, असं बोलून आता मोठ्या बाईंना याने धपाळलेलं असतं. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की काही झालं तरी अधोक्षज हा नेहमीच या इंदूच्या बाजूने आहे आणि गोपाळ तर एनी टाईम या इंदूला सपोर्ट करतो. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.